Vidarbha Live News.
Yavatmal जिल्हा भिक्षू संघाच्या वतीने बिहार येथील महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा आजचा 25वा दिवस. आज सुराणा लेआउट यवतमाळ येथील विहार समितीच्या महिलांकडून धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थितांचा आक्रोश जाणून घेतला आमचे मुख्य प्रतिनिधी यांनी.
बोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे यासाठी बुद्धगया येथे मागील 46 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. त्याच धर्तीवर यवतमाळ येथे सुद्धा मागील 25 दिवसांपासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. त्याच्या 25व्या दिवशी म्हणजे आजचा या आंदोलनाचा यवतमाळ येथील शेवटचा दिवस. याच्यानंतर 7 तारखेला महाशांती मार्चचं आयोजन येथील समस्त बौद्धजनांच्या वतीने भिक्षू संघाच्या नेतृत्वात करायचं ठरवलेलं आहे. आजच्या या शेवटच्या दिवशी आपण भिक्षू संघाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमो बुद्धाय, जय भीम, सर्वांना जय भीम. मित्रो, गेल्या 25 दिवसापासून यवतमाळ येथे संविधान चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. बरेचशा संख्येने बौद्ध उपासक उपासिका असतात आणि आजचा शेवटला दिवस आहे. हा पहिल्या टप्प्यात शेवटला दिवस आहे. आमची एकच मागणी आहे की ज्या आमची धरोहर आहे, ज्या सम्राट अशोकाने विहार बांधलेले आहेत, त्या विहारापैकी 84,000 विहारापैकी आमचा महाबोधी विहार हे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. या ब्राह्मणाने आमची धरोहर आमच्या ताब्यात करावं आणि आमच्या ताब्यात देऊन त्यांनी मुक्त व्हावं, त्या ब्राह्मणाने मुक्त व्हावं तिथून, एवढीच आमची मागणी आहे आणि आमचं महाबोधी विहार ताब्यात यावं यासाठी आमचं धरणे आंदोलन चालू आहे.
हे जे आंदोलन आहे आमच्यावालं आजचं म्हणजे 25वा दिवस आहे आणि या आंदोलनामध्ये आम्ही सर्व जे आवेदन आहे आमच्यावालं ते सर्व कलेक्टर साहेबांना साहेबांच्या मार्फत वर पाठवलेले आहे राष्ट्रपती महोदयाकडे. आणि आज आमच्यावाला जवळजवळ हा 25वा दिवस म्हणजे आंदोलनाचा नाही पण या टप्प्याचा आमचा शेवटचा दिवस आहे. अजून पुढे आमच्यावाला खूप मोठा टप्पा आम्ही गाठणार आहोत.
बौद्धांच्या तीव्र भावना आपण समजून घेऊ शकता. अत्यंत प्रखरतेने ते महाबोधी विहार मागत आहेत. कदाचित ते त्यांच्या हक्काचंच असणार आहे आणि असेल म्हणून ते मागत आहेत. 1949चा जो दुर्दैवी कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे असे सर्व बौद्ध जनांच्या वतीने मागणी होत आहे. आणि पुन्हा आपण काही लोकांच्या या प्रतिक्रियावर जाणून घेऊया.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे, ब्राह्मणापासून मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार ब्राह्मणापासून मुक्त झालाच पाहिजे.
ताब्यातून मुक्त झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही 25 दिवसापासून आम्ही हे आंदोलन केलं आहे आणि येत्या 7 तारखेला आम्ही याच्यापेक्षाही मोर्चेमध्ये आम्ही संपूर्ण जगातून आम्ही हा मोर्चा काढणार आहोत आणि हे जर झालं नाही तर आम्ही आमच्या वेळेला जीवाची काहीतरी हे करणार आहोत आणि जर नाही मिळालं तर आम्ही मरणाला पण तयार आहोत. आम्ही आता कुणाला घाबरणार नाही आणि हे आमच्या वाल्या ताब्यामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. नमो बुद्धाय, जय.
25 दिवसापासूनचा जो आमचा आम्ही लढा लढत आहोत महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी, निश्चितच आमचं महाबोधी महाविहार आता मुक्त होणार आहे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही.
बुद्ध विहार यानं सोडलंच पाहिजे बामणानं. हे माझ्या बापाचं आहे, यायचं काही हक्क नाही. हे आमच्या हक्काचं आहे, आमच्या बापाचं आहे, हे आमच्या ताब्यात आलंच पाहिजे.
समस्त बौद्धजनांची एकच मागणी आहे की या महाबोधी महाविहारावर जे ब्राह्मण लोकांचं आक्रमण झालेलं आहे व शासनाचा जो कब्जा झालेला आहे बिहार सरकारचा प्रकर्षाने, तो तिथून उठवण्यात यावा. या संबंधी काही महिला आपल्याशी हितगुज करणार आहेत. बघूया त्यांच्या तोंडून त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
महाबोधी महाविहार बामणाच्या हातून मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बामणांच्या हातून मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बामणांच्या हातून मुक्त झालाच पाहिजे.
असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कुणाच्या काही बापाचं नाही, आमच्याच बापाचं आहे, आम्ही घेतल्याशिवाय राहणार.
महाबोधी विहार बामणांना दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. माझ्या बापाचं बुद्धविहार दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, बामणांना दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
1949चा कायदा रद्द करून महाबोधी विहार आमच्या बापाचे असल्यामुळे आम्हाला ब्राह्मणाच्या हातून मुक्त झालेच पाहिजे.
महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. माझ्या बापाचं विहार आहे, मग मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
नमो बुद्धाय, जय भीम. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. बमनो से मुक्त झालेच पाहिजे. बमनो से मुक्त झालेच पाहिजे.
आपण या ठिकाणी बौद्ध महिलांच्या आक्रोशाला जाणून घेऊ शकता. किती मोठ्या प्रमाणात येथे या महिला भगिनींच्या मनात आक्रोश निर्माण झालेला आहे. ब्राह्मणांनी जो या महाबोधी विहारावर कब्जा केलेला आहे त्या संबंधाने त्यांचे मनोगत नक्कीच बघण्यासारखे असणार आहे.
महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे. असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे. असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ब्राह्मणापासून मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, मुक्त झालंच पाहिजे.
महाबोधी महाविहार बुद्धगया हे ब्राह्मणांच्या कब्जातून मुक्त झालं पाहिजे. याच्यासाठी यवतमाळमधून खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे आणि हे सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी म्हणतो की महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या कब्जातून मुक्त झालंच पाहिजे.
सुभाष मनोहर यवतमाल से बात कर रहा हूँ.
महाबोधि महाविहार बोधगया वो 1949 का कायदा रद्द होना चाहिए.
या आंदोलनाचे मुख्य संयोजक युवराज मेश्राम, सुभाष डोंगरे, उमेश मेश्राम, धर्मराज गणवीर, कैलास बोरकर, लोखंडे, विश्वास बडवाईक, ॲडव्होकेट दिंडिलता कांबळे, श्रद्धा धवणे, गोविंद मेश्राम, मुरलीधर बडवाईक, विश्वनाथ अडकणे, विष्णू भितकर, जगन्नाथ शिरसाट, रवींद्र कांबळे, सुभाष नवर, अरुण गोंडाने तसेच मंगल मेश्राम, अभिषेक गायकवाड यांनी मागील 25 दिवसांपासून यशस्वीरित्या धरणे आंदोलन चालविले.
संघ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विकास संघ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाबोधि महाविहार मुक्त करो, मुक्त करो.
बोधी महाविहार, महाबोधी महाविहार बमनों से
महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार। बामनों के हाथों से, बामनों के हाथों से, बामनों के हाथों से, बामनों के हाथों से। महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार। बामनों से, बामनों से, बामनों से, बामनों से। महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार मुक्त करो, मुक्त करो. महाबोधि महाविहार मुक्त करो, मुक्त करो. महाबोधि महाविहार, महाबोधि महाविहार.